जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माळशिरस येथे श्री तुकाराम भाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त एक आदात एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या माळशिरस मैदानामध्ये सेमी क्रमांक 3मध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्याविरुद्ध घरणिकीचा राजा या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की निकाल कोणाला दिला येते.
सेमी फायनल 3चा निकाल. सेमी फायनल 3चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी सोनार सिद्ध प्रसन्न नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरस या गाडीचा 1 नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेला विठ्ठल नाना भूतकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला बुलढाणा एक्सप्रेस बुलढाणकरांची आन बान शान बाब्या आणि त्यांच्यासोबत पळाला जगदीश बापू शिंदे उरळे आणि बापू सोडे आंबेकर वडकी पुणेकरांचा 2211 सोन्या. सुंदर अशी गाडी पळवली विठ्ठल ड्रायव्हर भूतकर आणि गाडी फायनल साठी पात्र.
तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 3मध्ये काटाकीर लढत झाली, मात्र शेवटच्या क्षणाला बुलढाणा एक्सप्रेस बाब्याने व सोन्याने निकाल घेतला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, नक्कीच येत्या मैदानामध्ये राजा कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.